नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजकालच्या जगामध्ये असा अनुभव घेतोय मी की जगामध्ये तुम्ही कुणासाठी कितीही करा, कितीही लोकांशी चांगलं वागा, परोपकाराची भावना ठेवा, प्रामाणिक वागा, पण जो तो ज्याच्या त्याच्या सोयीनं आपल्याजवळ येतो त्याचा फायदा बघतो आणि त्याचा फायदा सक्सेस झाला, साध्य झाला की आपल्यापासून दूर जातो. अशी ही आपमतलबी दुनिया आहे आणि आपण पडतो खरी माणसं. त्याच्यामुळं आपल्याला ह्या जगामध्ये एकतर खोटं वागायला जमत नाही, स्वार्थी वागायला जमत नाही आणि त्याच्यामुळं आपल्या मनाला त्रास होतो की आपण समाजासाठी, ह्या जगातल्या अनेक लोकांसाठी दया दाखवतो, चांगला मार्ग दाखवतो, त्यांच्यासाठी चांगला विचार देतो, पण जग आपल्यासाठी काय देतं तर केवळ स्वार्थ. वेदना होतात मनाला मित्रांनो, पण जाऊ द्या, जो आपला स्वभाव आहे तो आपला स्वभाव प्रामाणिक, सत्य, सरळ मार्गी राहणारच आहे, कारण तो एक संस्काराचा आणि रक्ताचा गुण असतो. ते कोणी तर काय तर केलं म्हणून जशाच तसं असं बोलणं सोपं असतं, पण वागणं जमत नाही आपल्याला. आपल्याला एखादा कपट वागला, स्वार्थी वागला, आपल्याकडून एखाद्या गोष्टीचा लोभ करून फायदा करून परत आपल्यापासून दूर झाला, किंवा आपल्या पाठीत ज्या पद्धतीने म्हणतो आपण एखाद्यानं खंजीर खुपसला तरी पण त्यानं जसं वागला तसं आपल्याला वागायला जमत नाही. ह्या गोष्टीची फक्त मनाला खंत वाटती, वेदना होती. कारण समाजामध्ये आजकाल बघतो आपण, आपण काय फार श्रीमंत नाही, पण आपलं एक मन मोठं आहे, प्रामाणिक आहे, सरळ मार्गी आहे आणि त्याच्यातून एक समाजाला दिशा द्यायचं, गोरगरीब वंचिताला दिशा द्यायचं काम आपण आपल्या विचारातून, आपल्या सरळ मार्गी स्वभावातून करत असतो. पण ह्याच स्वभावाचा बरीचशी लोकं आज समाजामध्ये गैरफायदा घेताना दिसतात. स्वतःचं हित बघायचं, पण एक मला कळतं, हा जो स्वार्थी स्वभाव असतो तो जरी तांत्रिकदृष्ट्या तुम्हाला समाधान देणारा वाटत असला, आनंद देणारा वाटला असला, तर तो चिरकाल टिकणारा नसतो. असं एक पिढ्याने पिढ्या हा विचार पुढं आलेला आहे की कायम सत्य टिकणार आहे, प्रामाणिकपणा टिकणार आहे. पण त्रास आपल्याला होतो. ज्यावेळी आपण सरळ वागतो, प्रामाणिक वागतो, त्यावेळी आपल्याला त्रास होतो आणि वाटतं की हे जग कसं आहे असं, आपण ह्यांच्यासाठी इतकं चांगलं योगदान देत असतो आणि माणूस फक्त स्वतःचा फायदा बघतो. तर मित्रांनो, मला वाटतं जरी वेदना मनाला झाल्या, त्रास झाला, तर आपलं तर काय वागणं हे सुटणार नाही, पण त्रास होतो बरं का, त्रास निश्चित होतो. कारण आपण कोणाचं वाईट केलेलं नसतं, कोणाचा लोभ घेतलेला नसतो, कोणाच्या स्वार्थापोटी आपल्या कोणाचा फायदा आपण घेतलेला नसतो, कोणाला लुबाडलेलं नसतं. असं असं करत असतानासुद्धा आपल्या वाट्याला जो त्रास आलेला असतो, वेदना आलेली असती, तर मग आपल्यालाच का असं कधी कधी वाटतं मनाला की जे जी लोकं सरळ असतात, चांगली असतात, अशा लोकांना बऱ्याच वेळा वाटतं. आणि जी सरळी लोकं असतात त्यांच्या प्रचंड त्रास असतो. ही काळ्या दगडावरची रेघ आहे की जी माणसं सरळ असतात, प्रामाणिक असतात, स्वार्थी नसतात, अशा लोकांच्या वाट्याला कायम ह्या जगामध्ये वेदना आलेल्या आहेत, त्रास आलेला आहे, त्याच्यावर आरोप आलेला आहेत. कारण जी माणसं सोशिक असतात ना त्यांच्याच वाट्याला ह्या गोष्टी येत असतात. आणि जी माणसं जिथल्या तिथं रोखठोक असतात किंवा कुणाचं काही सोसून घेणारी नसतात, त्रास करून घेणारी नसतात, अशा व लोकांना काही त्रास नसतो. कारण ते म्हणतात ना, सरळ झाडं कापली जातात आणि वाकडा वाकड्या झाडाच्या नादाला कोण लागत नाही. त्याप्रमाणे जी वाकडी माणसं असतात त्याच्या नादाला कोण लागत नाही. पण सरळ माणसं असतात, ती सोशिक असतात, त्यांना माहीत आहे ही सण करते, म्हणून तिथं जरी जे ती येणार त्यालाच रेटायला जाणार. पण जे वाकडा आहे त्याच्याकडे कोण बघणार बी नाही. असं जग आहे सध्याचं मित्रांनो. त्याच्यामुळं काही गोष्टी आपण करत असताना समाजामध्ये एवढं सगळं चांगलं करून पण मनाला वेदना देणारी माणसं काय वागतात, त्याच्यामुळं वाटलं थोडंसं बोलून तुम्हाला माझ्या मनाची चाललेली जी खंत आहे, वेदना आहे, ती थोडीशी हलकी करावी आणि आपलं मन आहे ते तुमच्याशी शेअर केल्यानंतर थोडंसं हलकं होतं. कारण सगळ्याच भावना मित्रांनो मनामध्ये कोंडून ठेवणं पण काही बरं नसतं. सोशल मीडिया आहे, वेगवेगळा मित्रपरिवार असतो, आपण आपल्या मनातल्या भावना जर त्यांच्यापाशी रित्या केल्या, मोकळ्या केल्या तर माणूस थोडासा हलका होतो. जी दबलेली वाफ असते ती बाहेर निघते. आज तुम्ही परत हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या कमेंट येत असतात, त्याच्यामधून तुम्ही तुमचं मत मांडत असता आणि आपल्याला कळत असतं की आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यावर रिॲक्शन काय लोकांची, आणि त्याच्यामधून एक काहीतरी आपल्याला एनर्जी, ऊर्जा किंवा आपण कुठं चुकतोय किंवा आपलं कुठं बरोबर आहे हे पण कळतं आणि पुढची वाटचाल करायला आपल्याला एक नवी दिशा मिळत असते. आयुष्य आहे, वेगवेगळ्या प्रकारचं अनुभव येत राहणार आहे, तर जीवन आहे, अशा पद्धतीनं हे चालणारच आहे. परंपरेनं आलेलं रहाटगाडगं आहे. फक्त खंत एकाच गोष्टीची वाटते की आपला स्वभाव सरळ आहे, प्रामाणिक आहे, सत्य आहे आणि त्या गोष्टीचा आपल्याला बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी त्रास होतो, वेदना होतात आणि आपल्याला सहन करावं लागतं. ठीक आहे, परमेश्वरानं जे कर्म दिलेलं आहे, फळ आहे, ते आपण पार पाडायचा आहे. येणारा दिवस प्रत्येक जितकं होईल तितकं त्याला त्या दिवसाला न्याय द्यायचा, सहन करायचा, पुढची वाटचाल करायची. कधी तर दिवस असतात निश्चित बदलतात. आज जी खडतर परिस्थिती आहे ती काय कायम कोणाच्या आयुष्यात राहणार नाही असं मत आहे. उद्याचा दिवस काय कोणी बघितलेला नाही. मला तर वाटतं ह्या विषयावर बोलण्यासारखं खूप आहे. प्रत्येक व्हिडिओमधून आपण बोलतच असतो. माणसाला कळत नाही, मोकळ्या हातानं आला आहे मोकळ्या हातानंच जाणार आहे. हा पण मधला जो काळ असतो तो फार कमवण्याचा लोभाचा माणूस समजतो आणि मग माझं ते पण माझं आणि तुझं ते पण माझं ह्या स्वभावानं आज जगामध्ये बरीचशी लोकं असतात. त्यांचं दाखवायचं रूप वेगळं असतं, जगायचं रूप वेगळं असतं. आपण दया दाखवतो, एखादा गरीब दिसतो, मवाळ दिसतो आणि त्याचं आतलं रूप वेगळंच असतं. तर चालायचंच मित्रांनो, ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्याशी शेअर करतोयच आपण, वेगवेगळे विचार तुमच्याशी शेअर करतोया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. थोडंसं जे मनाला वाटत होतं ते हलकं केलं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.